नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली महानगरपालिकेचा 823 कोटी 28 लाख रुपये आणि 29,53,000 रुपये शिलकीचा अर्थसंकल्प सादर. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत दिली मान्यता. प्रशासकीय अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ किंवा दरवाढ नाही. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सन 2023 ते 24चा 981 कोटींचा सुधारित आणि सन 24 ते 25चा वार्षिक 823 कोटी 28 लाख रुपये तसेच 29,53,000 रुपये शिलकीचा अर्थसंकल्प आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी प्रशासकीय महासभेत मान्यता दिली. यंदाच्या प्रशासकीय अंदाजपत्रक मंजूर करत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा दरवाढ करण्यात आलेली नाही. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या स्थायी सभेत मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे यांनी प्रशासकीय अर्थसंकल्प आयुक्त सुनील पवार यांच्याकडे सादर केला. यावेळी नगर सचिव चंद्रकांत अडके उपस्थित होते. या प्रशासकीय अर्थसंकल्पात ई बस सेवा, पर्यावरणपूरक अंत्यविधी व्यवस्था करणे, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे, श्वान निर्बीजीकरण व निवारा केंद्र उभारणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणे, खेळाडू दत्तक योजना राबवणे, तृतीयपंथी यांच्यासाठी लक्ष्मीनारायण त्रिपाठी सक्षमीकरण योजना राबवणे, मॉडेल स्कूल स्मार्ट योजना राबवणे, पर्यावरण अहवाल तयार करणे, ड्रोनद्वारे वृक्षगणना करणे, ड्रोनद्वारे मालमत्ता सर्वेक्षण करणे, सांगलीतील उत्पादनाचे जिओ टॅग करणे, कर्मचाऱ्यांसाठी जिओ फेन्सिंग लागू करणे, सिटी सर्वे क्षेत्राचे सर्वेक्षण करणे, सफाई कर्मचारी यांच्यासाठी मॉडेल हजेरी शेड बांधणे, रणगाडा आणि शौर्य स्मारक उभारणे, महापुरुषांचे पुतळे बांधणे आणि परिसर विकास करणे, घनकचरा व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीने करणे, मनपाकडून प्रदर्शन केंद्र उभारणे, शेरीनाला SIP सहकारी तत्वावर पाणी उपसा योजना राबवणे, मनपा हद्दीतील पाणी पुरवठा 58 पंपांचे ऑडिट करणे, राष्ट्रीय नदीकृत योजनेसाठी मनपा हिस्सा देणे, माधवनगर रेल्वे ब्रिज अंडरपाससाठी निधी देणे, पत्रकार भवन उभारणे, अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी SMKC club उभारणे आदी प्रमुख योजना आणि संकल्प यासाठी विशेष निधींची तरतूद करण्यात आली आहे. हा अंतिम अर्थसंकल्प आज आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी मंजूर केला.